नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये बदल दिसून आला आहे. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कोल्हापूर 1000 ते 3200, सरासरी 2000. अकोला 1500 ते 2500, सरासरी 2000. छत्रपती संभाजीनगर 1500 ते 3000, सरासरी 2250. चंद्रपूर गंजवड 2000 ते 3000, सरासरी 2500. राहुरी वांबोरी 200 ते 2600, सरासरी 1700. मुंबई 1000 ते 2700, सरासरी 1850. विटा 2000 ते 2800, सरासरी 2500. सातारा 1000 ते 2500, सरासरी 1750. Karad 1000 ते 2400, सरासरी 2400. सोलापूर 200 ते 3200, सरासरी 1700. बारामती 800 ते 2500, सरासरी 2000. येवला 400 ते 2181, सरासरी 1750. येवला अंदरसूल 400 ते 2341, सरासरी 1850. अमरावती 800 ते 2200, सरासरी 1500. हे होते महाराष्ट्रातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.